नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी नवीन एक रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता तोंडी लावण्यासाठी हे मिरच्या मी तळून घेते. पहिले एक मिरचीचे दोन तुकडे केलेले आहे आणि मध्ये पण चीर मारून घेतलेली आहे. मिरच्या पहिले तळून घेतल्या तेलामध्ये, त्याच्यावरती चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे, गरम असतानाच घालायचं. त्याच तेलामध्ये इथे थोडासा लसूण ठेचून घातलेला आहे, हिरव्या मिरच्या पण घालून घ्यायच्या आहे. आता इथे बघा मी शेपूची भाजी करते. आता ही बघा भाजी ना निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. दोन तीन पाण्यानं धुवायची पहिले भाजी, खूप माती असते तिला. मुगाची डाळ पण आहे ना थोडीशी दहा मिनटं भिजत ठेवली ती पाण्यामध्ये आणि स्वच्छ ती धुवून घेतलेली आहे. बघा भाजी पण थोडीशी ना कढईच्या थोडी खाली गेलेली आहे, भरलेली होती बघा कढई एकदम. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. मीठ थोडं भाजीमध्ये नेहमी कमीच घालायचं, भाजी खारट होऊ शकते. आणि भाजीवरती ना मी शक्यतो झाकण ठेवत नाही, कारण का भाजी काळी पडते. आता बघा इथे मिठाचं पाणी झालेलं आहे, भाजी पण आपली बघा आता होत आलेली आहे. आता थोड्याशा पालेभाज्या थोड्या कच्च्याच ठेवायच्या, चांगल्या पण लागतात आणि खूप जीवनसत्व असतं त्याच्यामध्ये. चला इथे बघा पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हे बघा चला इथे बघा शेपूची भाजी पण आपली तयार झालेली आहे, पाणी पूर्ण आटलेले आहे, बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आता इथे ना आमटी करायची. आता इथे खोबरं भाजून घेतलेलं आहे थोडंसं, हे बघा गॅसवरती मी जाळी ठेवूनच भाजलेले आणि छोटे दोन आकाराचे कांदे पण भाजून घेतलेले, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला आता हे छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे कढईमध्ये लगेच तेल घालून घेतलेलं आहे, आवडीनुसार घाला. आता इथे काही मसाले घेतलेले आहे मी, घरगुती काळा मसाला घेतलेला आहे मी, गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. आता काळा मसाला मी गावाला उखळामध्येच तयार केलेला आहे. थोडासा कढीपत्ता पण लगेच घालून घेऊ. मिरची मसाले छान तळलेले आहे. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला जे आपण आता इथे थोडासा हिंग पहिले घालून घेऊ चिमूटभर. हे बघा आता जे आपण मसाले बारीक केले ना मिक्सरला, त्याच्यातून आपल्याला घालायचं आहे मसाला. आता जितका पाहिजे तितका घाला तुम्ही. मिक्स करून घ्यायचं आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर पण घालू फोडणीमध्ये, चव पण छान लागते. आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालू. जे बघा मिक्सरचं भांडं होतं ते धुवून घेतलं आहे मी. हे बघा छान मसाले मसाले आपले तळलेले आहेत, तर्री पण आलेली आहे मसाल्यावरती. हे बघा चला त्याच्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये ना गरम पाणी घालून घ्यायचं. आता तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं आहे. हे बघा चला आता इथे आपल्याला चवीनुसार लगेच मीठ पण घालून घ्यायचं आहे.
हे बघा, इतकी मी ग्रेव्ही ठेवलेली आहे, थोडी वाढवू शकता अजून तुम्ही. आता ग्रेव्हीला आपल्या उकळी येईपर्यंत आपण काय करू, थोडंसं पीठ आहे ना भिजवून घेऊ. आता एक भांड्यामध्ये बघा दोन तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची, अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे, अगदी थोडीशी इथे बघा जिरं घातलेलं आहे, थोडासा ओवा घातलेला आहे, कोथिंबीर घालून घ्यायची. आता आपल्याला पाणी घालून आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. जशी आपण भजी बनवतो ना त्याच पद्धतीने पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. आपल्याला खिशी वगैरे घ्यायची अजिबात गरज नाही. खूप छान होतात ह्या पद्धतीने, तुम्ही करून बघा. डुबुक वडे पण म्हणतात किंवा भज्याची आमटी पण म्हणतात त्याला. हे बघा, चला आता उकळी पण आलेली आहे. हे बघा रश्श्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे याच्यामध्ये असं ही भजी सोडायची. आता तुम्ही हाताने पण सोडू शकता. आता मी चमच्याने छोटे छोटे टाकते आणि छोटेच टाकायचे, जास्त मोठे नाही टाकायचे. चला आता सर्व मी इथे बघा टाकून घेते आणि आपल्याला फक्त पाच मिनिटासाठी ग्रेव्ही छान उकळू द्यायची. हे बघा, हे भजे टाकल्यानंतर चला आपली भाजी तयार झालेली आहे, आमटी.